पहिल्यांदा आपल्या पुरंदरच्या विमानतळाला अनेक जणांनी विरोध केलेला होता. परवा दिवशी सत्तर टक्के लोकांनी संमती दिली. काल कलेक्टरशी बोललो, ऐंशी टक्क्यावर आलंय, दोन चार दिवसात नव्वद टक्क्यावर जाईल. मित्रांनो, आम्ही असू नाही तर तुम्ही असू, कुणी असलं सुधारणा करायची असेल, विकास करायचा असेल तर हवेत करता येत नाही. विमानतळ करायचंय, जमीन पाहिजे. पहिले आम्ही तिथं साडेसात ते सात हजार एकर जमीन घेणार होतो, नंतर आता तीन हजार एकरावर आलेलो आहे. पुरंदरच्या ठिकाणी ती जागा आहे. देशातलं, महाराष्ट्रातलं नाही, देशातलं नंबर दोनचं विमानतळ, दोन धावपट्ट्या, एवढं चांगला प्लॅन केलाय मित्रांनो, काय तुम्हाला मी सांगू. पण जमीन काही शेतकऱ्यांची गेली. वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघर, ज्यावेळेस तुम्ही आम्ही पाणी पितोय, कुणाच्या तर कुणाच्या जमीन जुमला, घरदारं गेली, वर्षानुवर्ष तिथं राहत होते त्यांच्या पिढ्यानपिढ्या. एवढं मोठं उजनी समुद्रासारखं दिसतं, अनेक लोकांच्या जमिनी गेल्या. आता रिंग रोड आम्ही मोबदला दिलाय, चारपट दिलेला आहे. आता रस्ते विकास महामंडळाच्या नंतर आम्ही पीएमआरडीएचा पण त्या ठिकाणी रिंग रोड करणार आहे. आम्हाला कोणाला नाराज करायचं नाही, पण आमचा नाईलाज आहे. आम्ही मेट्रो वाढवतोय, आम्ही तिकडे चाकणपर्यंत घेऊन चाललोय, इकडे वाघोलीपर्यंत घेऊन चाललोय, आणि इकडची मेट्रो आपण अशीच पुढे नेत नाहीत. इकडून आमचा प्रयत्न आहे एअरपोर्ट पर्यंत आम्ही मेट्रो नेणार. एअरपोर्टला पाच वर्ष लागतात, परंतु आमचा प्रयत्न आहे तीन वर्षामध्ये ते करायचं.